माझा परमश्री मित्र बंधू गणेश भाऊ यांच्या माध्यमातून हा सामुदायिक सोहळा अंध व्यक्तींचा या ठिकाणी होतो. काहीतरी विघ्नहर्त्या गणरायाचे माझ्यावर आशीर्वाद असतील आणि मागच्या जन्माचे काही पुण्य असेल माझे, तर मला याच्यासारखे मित्र मला मिळाले, भाऊ मिळाले की जे समाजात अशा प्रकारे कार्यक्रम घेत आहेत, इतके सुंदर कार्यक्रम घेत आहेत, एक आदर्श कार्यक्रम घेत आहेत. म्हणून मी स्वतःला फार भाग्यवान समजतो की मला गणेश भाऊ सारखे मित्र भाऊ बहिणा भेटले. या म्हणजे आजकालच्या या धावत्या युगामध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन समाज घटकातल्या सगळ्यांना न्याय देण्याचं काम किंवा सगळ्यांच्या सुखदुःखात आपल्या परिवाराप्रमाणे त्यांना साथ देणारं नेतृत्व म्हणजे आमचा गणेश भाऊ. ओझरच्या विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करेल, आमच्या गणेश भाऊच्या मागं सदैव आशीर्वाद विघ्नहर्त्याचे असावेत. अश्वमेधच्या माध्यमातून अनेक वर्षापासून एक चळवळ या जुन्नर तालुक्यामध्ये गणेश भाऊंनी तयार केली. वेगवेगळ्या विधायक कामा कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून असेल, एक आदर्श समाजाला घालून देणारा कार्यक्रम मी गणेश भाऊच्या नेतृत्वात पाहिलेला आहे. या ओझरच्या पुण्यभूमीमध्ये आल्यानंतर खरंच आज फार आनंद होतोय. अनेक कार्यक्रमाला जातो आपण, आपल्याला प्रत्येक कार्यक्रमाला आमच्या आम्हाला सगळीकडे लोकप्रतिनिधी म्हणून बोलवलं जातं, पण या कार्यक्रमाला आल्यानंतर एक समाधान आणि म्हणजे शब्दच गणेश भाऊबद्दल सुचत नाही, इतकं मोठं काम आज गणेश भाऊचं पाहायला मिळालं. मी मनापासून त्याला या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.